या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.
रामनवमी आहे, रामनवमीच्या मतदारसंघातील नागरिकांना काय शुभेच्छा?
असं आहे ना की रामनवमीचा उत्सव जो आहे संपूर्ण देशात आणि देशाबाहेर सुद्धा साजरा केला जातो आहे. आणि यावेळेस तर अयोध्येमध्ये जे आहे राम मंदिर उभं राहिल्यामुळे निश्चितपणे अतिशय उत्सवाचं वातावरण सगळीकडे आहे. आपल्या नाशिकमध्ये तर प्रभू रामचंद्रांचा रहिवास आज जवळजवळ चौदा वर्ष राहिलेला आहे त्या कुटुंबासहित. आणि मंदिरंसुद्धा जे आहेत गोदावरीच्या काठीची, काळाराम मंदिर वगैरे, हे भाविकांना अतिशय प्रिय अशी आहेत. परंतु जिल्ह्यातसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी राम मंदिर उभी आहेत. त्या राम मंदिराचा राम रामनवमीचा उत्सव जो आहे सगळ्यांनी आनंदात साजरा करावा आणि या रामनवमीच्या निमित्तानं मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तारखेला महात्मा फुले यांच्या जीवनपटावर आणखी एक चित्रपट येतोय ज्याचं नाव फुले आहे. मात्र या चित्रपटामध्ये ब्राह्मणांची अस्मिता दुख दुखवणारं काही दृश्य आहे, ते या चित्रपटातून काढा अशी मागणी अखिल भारतीय ब्राह्मण समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
मला काय त्याची काही कल्पना नाही, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की महात्मा फुलांचा हिंदीमध्ये चित्रपट संपूर्ण देशामध्ये दाखविण्यासाठी निर्माण केला गेला आहे. मध्ये सत्यशोधक सिनेमा आला होता, तो पण मराठीत होता, तो सगळ्यांनी पाहिला. त्या अगोदर मला असं वाटतं की आचार्य अत्रे यांनी खूप वर्षापूर्वी महात्मा फुले हा सिनेमा काढला होता आणि त्याला भारत सरकारचं एक पारितोषिकसुद्धा मिळालं होतं. तर आता याच्यात काय दाखवले मला काही कल्पना नाही आहे, परंतु चित्रपट काय आहे तो पाहणं आवश्यक ठरेल आणि सगळ्यांनी तो चित्रपट पाहिला पाहिजे. आता प्रश्न राहिला की त्याच्यामध्ये ब्राह्मणांना कसं दाखवलं, काय दाखवलं, तर आम्ही तर नेहमी म्हणतो की आज दोन्ही गोष्टी आहेत. जसं महात्मा ज्योतिराव फुले यांनी दलितांना जवळ घेण्याचा कार्यक्रम केला, मुलींना विशेषतः शिकवण्यासाठी मुलींची शाळा काढल्या. त्यावेळेला ब्राह्मणांनी जसा विरोध केला तसा आमच्या बहुजन समाजाने सुद्धा प्रचंड विरोध केला, कारण अंधश्रद्धा होती आणि ते कर्मठ ब्राह्मण होते. पण त्याच वेळेला महात्मा ज्योतिराव फुल्यांना भिडे हे ब्राह्मण होते, त्या वाड्यामध्येच ती शाळा निर्माण झाली. भवाळकर, परांजपे असे अनेक जे ब्राह्मण जे आहेत ते सपोर्ट करत होते, पाठिंबा देत होते. त्यामुळे दोन्ही बाजूचे लोक, ब्राह्मण विरोधसुद्धा करत होते आणि बहुजन समाज विरोध करत होता, ब्राह्मण सपोर्ट करत होते. आणि त्याच्यामध्ये लहुजी साळवेसारखा आमचा दुसरा एक अतिशय जिजांची तालीम वगैरे होते, ते सुद्धा हे शाळा बंद करणारे लोक जे येत होते त्यांना विरोध करण्यासाठी आपल्या तालमीतील सगळ्या पैलवानांसहित उभे होते. तर हा संमिश्र भाग आहे. आणि हे तर खरंच आहे की खूप दगड मारण्यात आले, खूप विरोध करण्यात आला, हे सगळं आहे त्याच्यामध्ये. मला असं वाटतं की सगळ्यांनी हा सिनेमा पाहिला पाहिजे. काय आणि मी आता सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही बाजूचे त्याला जे आहेत कंगोरे आहे. महात्मा फुलेंचं जे आहे समग्र वाङ्मय ते धनंजय कीर यांनीच लिहिलं आहे. त्याच्यानंतर आता सरकारनं सुद्धा ते ती वाङ्मयाची पुस्तकं छापली. शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना ती दहा दहा रुपयाला त्या त्या वेळेला विकली होती. आणि आता हे जे सरकार आहे फडणवीस साहेबांचं, त्यांना मी विनंती केली होती की आता हे समग्र वाङ्मय मिळत नाही तर तुम्ही ते आम्हाला जे आहे उपलब्ध करून द्या आणि ते छापून द्या. त्याच्यामध्ये नामदार चंद्रकांत पाटील यांनी लक्ष घातलं, त्यांच्याकडे ते खातं आहे, त्याप्रमाणे ते समग्र वाङ्मय पुस्तक छापून तयार झालेलं आहे. खरं त्याची किंमत जी आहे चारशे पाचशे रुपये असायला हवी, पण ती पन्नास रुपयाला ते उपलब्ध करून देणार आहे. आणि त्यांचं जे आहे लॉन्चिंग म्हणा, अनावरण म्हणा त्या पुस्तकांचं, अकरा एप्रिलला महात्मा फुले जयंती आहे, त्या दिवशी ते आणि मी आम्ही पुण्याला महात्मा फुलांच्या प्रतिमेला हार अर्पण करून, सावित्रीबाई फुलांना हार अर्पण करून त्या पुस्तकांचं तिथे अनावरण करणार आहोत.
दुसरा प्रश्न असा आहे की पूर्वी संभाजीनगरचं नाव खडकी होतं संभाजीनगरचं आणि त्यानंतर खुलताबादचं खुलताबादचं नाव रत्नापूर होतं. औरंगजेबाने त्या काळी काही नावात बदल केलेला आहे. भाजपचे आमदार संजय कनेकर यांनी एक मागणी केली की पूर्वी दौलताबादचे नाव देवगिरी हे होते, आता ते दौलताबाद आहे. म्हणजे पुन्हा एकदा नावाचा वाद सुरू झाला.
आता काय ते लोकल प्रतिनिधी आहेत, हे ते खरं आहे की तिथे देवगिरी साम्राज्य कित्येक वर्ष जे राज्य करत होतं त्या सगळ्या भागामध्ये आणि आपल्या भागामध्ये सुद्धा हा इतिहास आहे. आता अनेक लोक जे आहे पूर्वीच्या इतिहासातली नावं जे आहे ही पुढे आणत आहेत. तर ठीक आहे, आता सरकार त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा तो निर्णय घेईल.
गुणरत्न सदावर्ते जे आहेत ॲडव्होकेट, त्यांची जी चोवीस तासावर टू the point मुलाखत झाली, त्या मुला मुलाखतीमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलंय की मराठा आमदार हे धनंजय मुंडे यांचं खच्चीकरण करतात. मराठा आमदार हे धनंजय मुंडे यांचं खच्चीकरण करतात असं मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं.
ठीक आहे, आता ते काय बोल त्याच्यावर मी काय कॉमेंट करत असतो. ठीक आहे, चला.
Thank you sir. India Indic Tales नावाची एक वेब इंडिक टेल्स नावाची एक वेबसाईट आहे.
हां,
त्या इंडिक टेल नावाची एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चुकीचं लिखाण करण्यात आलं होतं. मागे आपण याविषयी पोलीस आयुक्तांना पण भेटला होता आणि गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे पण आपण तक्रार केली होती. मात्र त्या वेबसाईटवर अद्याप काही कारवाई झाली नाही.
मला माहिती पाहिजे, पाहायला पाहिजे. पुढे बोला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.